बुधवार दिनांक सहा ऑगस्ट रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र अडिवारे येथे सकाळी नऊ ते सायंकाळी चार या वेळेत स्त्रीरोग निदान आणि उपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिराचे उद्घाटन आदिवासी सेवक शंकर मुदगुन यांच्या हस्ते करण्यात आले. पावसाळ्यात आदिवासी भागामध्ये शेतात काम करणाऱ्या महिला वर्गामध्ये मोठ्या प्रमाणात त्वचेचे आजार व साथीचे आजार पसरतात. यात पायांना कुहे होणे, सर्दी, ताप, डोकेदुखी, सांधेदुखी, हिमोग्लोबिन कमी होणे इत्यादी आजाराच्या तपासण्या सदर शिबिरामध्ये करण्यात आल्या. शिबिरात एकूण त्र्याण्णव महिलांच्या विविध आजारांच्या तपासण्या करण्यात आल्या. रक्त चाचण्याही घेण्यात आल्या. शिबिरात आलेल्या महिलांचे आजाराचे निदान आणि उपचार करण्यात आले. सदर शिबिराचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते अमोल अंकुश यांच्या मागणीवरून करण्यात आले होते. यावेळी शिबिरास चंद्रकांत बांबळे, सेवानिवृत्त कर्मचारी संघटना अध्यक्ष सखाराम गबाले, बाजार समिती संचालक संगीता किरवे, सरपंच रामदास भोगटे, जावजी कोकणे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. शिबिरामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र अडिवारे येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दशरथ चौरे आणि डॉक्टर प्रथमेश भोर यांनी महिलांच्या विविध आजाराविषयी माहिती दिली आणि त्यांच्या आरोग्य समस्याविषयी मार्गदर्शन केले. शिबिरासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र अडिवारे येथील आरोग्य निरीक्षक गोविंद भारमळ, आरोग्य निरीक्षक हिवताप विभाग अजय बोराडे, आरोग्य सहाय्यिका विजया शिंदे, आरोग्य सेवक दत्ता कंठाळे, रामचंद्र असवले, आरोग्य सेविका पोटे मॅडम, उघडे मॅडम, गिरे मॅडम, सर्व आशा स्वयंसेविका, गटप्रवर्तक वंदना तळपे, स्वाती कोकणे यांचे सहकार्य मिळाले. शिबिरासाठी महालॅब मंचर यांच्या वतीने प्रयोगशाळा तंत्रज्ञ म्हणून अविनाश पारधी यांनी काम केले.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.